येत्या अकरा तारखेला निर्मलकुमार फडकुले सभागृहात लिंगायत वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
महात्मा बसवेश्वर वधूवर सूचक केंद्र कुपवाड सांगली, महात्मा बसवेश्वर ब्लड बँक यांच्या सहकार्यानं अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सोलापूर येथील निर्मलकुमार फडकुले सभागृहात राज्यस्तरीय लिंगायत वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती आप्पासाहेब शेगावे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लिंगायत धर्मातील सर्व पोटजातीचा वधूवर मेळावा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फडकुले सभागृह या ठिकाणी संपन्न होत आहे. कमीत कमी खर्चामध्ये ह्या वधूवरांना आतापर्यंत आमच्याकडे एक दोन लाखापर्यंत डाटा आहे, याचा समाजांना चांगला फायदा होईल. आणि आतापर्यंत समा संस्थेच्या वतीनं दहा हजार लग्न जमवलेले आहेत, तरी याचा समाजमधून लाभ घ्यावा.
या पत्रकार परिषदेस विजयकुमार हत्तुरे, चंद्रकांत पाटील, शकलेश बाबुळगावकर यांची उपस्थिती होती.